क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरुनी राहो. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनींद्र समागत्य तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगम भजे पांडु. संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका जयांच्या केली स्मरण होय सकल विद्याचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला भंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा उत्कृष्ट असा आणि चार चरणाचा अभंग सेवेसाठी. विठाला विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
अभंगावरती बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. थोडासा आवाज द्या मला. आज या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झाला, निमित्त तर सर्वांना माहीतच आहे, पण सांगणं माझं ज्या ठिकाणी कर्तव्य आहे, काम आहे. आज या ठिकाणी ज्यांचं द्वितीय पुण्यस्मरण आहे ते असणारे कैलासवासी हनुमंत कुंडलिक पवार आणि या बाबांच्या दुसऱ्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आजची ही कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी आमचे काका असतील त्यांनी या ठिकाणी मला निमंत्रित केलं. हा परिवार असेल, या परिवारानेही या ठिकाणी या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन केलं. तसेच या कार्यक्रमासाठी सर्वांची सुंदर अशी साथ आहे, ज्यांची गायनाची साथ आहे ते असणारे हरिभक्त पारायण आदरणीय महादेव महाराज करमाळाकर, तसेच हरिभक्त पारायण आदरणीय गायनाचार्य कीर्तनकार मोहिते महाराज, तसेच हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज, अतिशय सुंदर अशी साथ आहे. तसेच आमच्या जाधवताई असतील, सर्व भजनी मंडळ असतील, सर्व संस्थेतील विद्यार्थी, तसेच पेटीवादक असतील, तसेच हरिभक्त पारायण मारुती महाराज पुरे असतील, सर्वांच्या साथीमध्ये सर्वांच्या सहकार्याने आपल्या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माईक सिस्टीम, थोडंसं आवाज द्या फक्त. क्षणोक्षणी हाचे करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. इको कमी करा, इको फक्त गायन करताना इको द्यायचा, सांगताना इको कमी करायचा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
जन्म घेणं माणसाच्या हातामध्ये का बाबा? जन्म घेणं माणसाच्या हातात आहे का? नाही. मरण माणसाच्या हातामध्ये का? बोलत चला बरं का, तुम्ही नाही बोलले मी काय सांगणार आहे. <laughs> जन्म घेणं माणसाच्या हातामध्ये का? नाही. मरण माणसाच्या हातामध्ये का? नाही. पण कसं जगायचं हे तरी माणसाच्या हातामध्ये ना. आणि जगण्यावरती माणसाचं मरण अवलंबून असतं, लक्षात घ्या. माणूस कशा पद्धतीने जगला त्याच्यावरती त्याचं मरण अवलंबून असतं. आणि शेवटी मेल्यानंतर आपल्यासोबत येणार आहे काय? काय येणार आहे? आपण केलेलं कर्म. काय येणार आहे? आपण केलेलं कर्म. बाकी आपल्यासोबत काहीही येणार नाही. मग नेमकं कर्म करायचं, तुम्ही म्हणता की कर्म करा कर्म करा, म्हणजे नेमकं करायचं तरी काय? कर्माचे पण प्रकार आहेत ना. विहित कर्म असेल, निषिद्ध कर्म असेल. मग विहित कर्माचं आचरण करायचंय आणि निषिद्ध कर्माचा त्याग करायचा. आजचं हे पण एक कर्मच आहे, ज्याला आपण नैमित्तिक कर्म असं म्हणतो. बघा तुम्ही, नैमित्तिक कर्म म्हणजे जे काहीतरी निमित्ताने केलं जातं त्याला काय म्हणायचं? नैमित्तिक कर्म म्हणायचं. आपल्या माईबापांचे आपल्यावरती अनंत उपकार असतात बरं. त्यांच्या पायावरती डोकं ठेवून आपण आपला प्राण जरी सोडला तरी त्यांचे उपकार आपल्याला कधीच फेडता येत नाहीत. परंतु त्यांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न म्हणजे वर्षश्राद्ध किंवा पुण्यतिथी. लक्षात घ्या, मरावं तर प्रत्येकालाच लागणार आहे, मरावं तर प्रत्येकालाच लागणार आहे. वर्षश्राद्ध प्रत्येकाचं येणार आहे, त्यामुळे वर्षश्राद्धाचं अन्न प्रत्येकाने खायचंय. नाहीतर, आणि मी तुम्हाला एक सांगू, जो माणूस पुण्यतिथीचं वर्षश्राद्धाचं अन्न खातो ना त्याला अटॅक आणि झटका कधीच येत नाही. त्यामुळे पुण्यतिथीचं आणि वर्षश्राद्धाचं अन्न खाताना कधीच कुचराई करायची नाही. एक जणाने काय केलं माहिती का, एके ठिकाणी लग्न होतं आणि एके ठिकाणी दहाव्याचा कार्यक्रम होता. दहाव्याची बुंदी उरलेली होती, ती दुसऱ्या दिवशी लग्नाला लिहून दिली, सगळ्यांनी खाल्ली. माहिती होतं का त्यांना कुठली बुंदी आहे? नव्हतं माहीत. फक्त हा मनातला भ्रम असतो, लक्षात घ्या. आपल्या मनामध्ये फक्त चांगली गोष्ट ठेवायची, आ, मन चांगलं ठेवायचं. आणि अन्न हे परब्रह्म असतं, आपल्याला माहिती आहे. शेवटी जाताना सगळ्यांनी जेवून जायचं बरं का, नाहीतर मग मी सांगितले मगाशी विठाला.
विठाला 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 विठाला.
मी ऐकलं मगाशी आईंनी सांगितलं की अतिशय गोड असणारं हे व्यक्तिमत्व, प्रेमळ स्वभाव आणि अतिशय हुशार. त्यांनी ह्या घराचं काम एवढ्या सुंदर पद्धतीने केलं आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांना जावं लागलं. पण मी सांगितलं ना, माणसाच्या जगण्यावरती माणसाचं मरण अवलंबून असतं. बघा, शेवटी जाताना कोणताही त्रास झाला नाही, अगदी चालता बोलता हसत खेळत बाबांना मरण आलेलं आहे. म्हणून जगताना चांगलं जगा. तुम्हाला जर असं मरण यावं असं वाटत असेल तर विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
म्हणून शेवटी जाताना आपल्यासोबत फक्त कर्म येतं, बाकी आपल्यासोबत काहीच येणार नाही. मग कर्माचे चार प्रकार विहित कर्मामध्ये आहेत. पहिला आहे नित्यकर्म, दुसरं नैमित्तिक, तिसरं काम्यकर्म आणि चौथं प्रायश्चित्त कर्म. पहिलं सांगितलं नित्यकर्म. बघा लक्ष देऊन ऐका, मी तुम्हाला विचारणार आहे बरं, लक्ष देऊन ऐका. पहिलं काय सांगितलं? नित्यकर्म. नित्यकर्म म्हणजे काय? माणसाच्या जीवनामध्ये काहीतरी नित्यनेम असावा. कुणाच्या? माणसाच्या. कारण ज्याच्या जीवनामध्ये नित्यनेम नाही त्याला माणूसच म्हणता येत नाही. काही नित्यनेमाविना अन्न खाये तोची श्वान. पण ज्याच्या जीवनामध्ये नित्यनेम आहे, माऊली म्हणतात लक्ष्मी वल्लभ, हा नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ. परंतु ज्याच्या जीवनामध्ये काहीच नित्यनेम नाही, माऊली म्हणतात हरिविन जन्म नरकची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी होय. तो मात्र कोणाचा पाहुणा होणार आहे? यमाचा पाहुणा होणार आहे. पण जर तुम्हाला देवाचा पाहुणा व्हायचा असेल, शांती दया पाहुणा हरी करी, तर नित्यनेम नामी, तर माणसाच्या जीवनात नित्यनेम असावा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पण चांगला नित्यनेम पाहिजे बरं का, चांगला नित्यनेम पाहिजे. नाहीतर एका माणसाचा नित्यनेम होता, रोज सकाळी उठायचं, आंघोळ करायची आणि गावातल्या एका तरी माणसासोबत भांडण करायचं, त्याच्याशिवाय त्याचा दिवसच जात नव्हता. आणि बरंच वय झालं त्याचं, बरंच वय झाल्यानंतर त्याने विचार केला, अरे आतापर्यंत आपण गावातल्या लोकांना खूप भांडलो, खूप त्रास दिला, शेवटी आपण आता मरणार आहे कधीतरी. म्हणून त्यांनी काय केलं, एका चिठ्ठीवरती असं लिहिलं की गावकऱ्यांनो, अरे मी जिवंत असताना तुम्हाला खूप त्रास दिला, तुमच्याशी खूप भांडलो आणि त्यामुळे मी मेल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी माझ्या पायाला दावं बांधायचं आणि मला ओढत ओढत स्मशानभूमीपर्यंत न्यायचं, ही माझी शेवटची इच्छा आहे. अशी चिठ्ठी त्याने लिहून ठेवली. आणि खरंच दुसऱ्या दिवशी गेला हो. तू म्हणाल कसं काय, आता दृष्टांतामध्ये काय पण शक्य होतं त्याला काय. दुसऱ्या दिवशी खरंच गेला, गावातली सगळी लोकं गोळा झाली, जमा झाली आणि एकाचं लक्ष त्या चिठ्ठीकडे गेलं. ती चिठ्ठी बघितली आणि पाहिलं तर लिहिलं होतं, गावकऱ्यांनो मी जिवंत असताना तुम्हाला खूप त्रास दिला, तुमच्याशी खूप भांडलो आणि त्यामुळे मी मेल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी माझ्या पायाला दावं बांधायचं आणि मला ओढत ओढत स्मशानभूमीपर्यंत न्यायचं, ही माझी शेवटची इच्छा आहे. वाचणारं म्हणू लागलं, काय माणूस आहे, जिवंत असताना तर त्रास दिलाच दिला, पण मरताना पण म्हणतंय की मला ओढत न्या, म्हणजे हा पण त्रासच आहे ना. मग तिथे एक बाबा होते, ते म्हटले अरे तो काय आपल्याला नंतर त्रास द्यायला येणार आहे का, त्याची बिचारायची शेवटची तर इच्छा आणि त्याची ती शेवटची इच्छा आपण पूर्ण केली पाहिजे. जर त्याची ती शेवटची इच्छा नाही पूर्ण केली तर भूत होऊन मानगुटी बसायचं.
मग सगळ्या गावकऱ्यांनी मान्य केलं, त्याच्या पायाला दावं बांधलं आणि त्याला ओढत ओढत स्मशानभूमीपर्यंत चालवलं. पण गंमत अशी होती बरं का बाबा, स्मशानभूमी मोठ्या हायवे रोडच्या कडेला होती आणि रस्त्यावरून इन्स्पेक्टर साहेबांची गाडी चालली होती. साहेबांनी आतून काचेतून सगळा प्रकार बघितला आणि साहेब मनामध्ये विचार करू लागले, काय या गावातली लोक आहेत किती निष्ठुर अंतकरणाची आहेत, खुशाल या गरीब बिचाऱ्या माणसाला अख्ख्या गावाने दावेने ओढत चालवलंय. साहेबांना इतका राग आला, इतका राग आला, साहेबांनी लगेच दोन मोठे पिंजरे बोलवून घेतले आणि अख्ख्या गावाला सहा महिने जेलमध्ये टाकलं. म्हणजे गेला तो गेला, पण गाव जेलमध्ये टाकूनच गेला. म्हणून माणसाने मरावं पण कसं, तुका म्हणे एक मरण्याची सार, तुका म्हणे एक मरण्याची सारे,
तुका म्हणे
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे,
जय हो.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, रती माई गे दुःखाची जनाती, रती माई गे दुःखाची जनाती.
वा मारुती महाराज. हे उत्तमाची
तुका म्हणे एक मरणीची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये काहीतरी चांगला नित्यनेम पाहिजे. म्हणून पहिलं कर्म सांगितलं शास्त्रामध्ये, कोणतं? नित्यकर्म सांगितलं. इकडे लक्ष द्या. दुसरं कर्म काय सांगितलं?
लक्ष आहे ना तुमचं? दुसरं कर्म काय सांगितलं? नैमित्तिक कर्म. आता ते आपण नंतर बघू. तिसरं सांगितलं काम्य कर्म. काम्य कर्म म्हणजे काय? तर मनामध्ये काहीतरी कामना ठेवून केलं जाणारं कर्म, मनामध्ये काहीतरी इच्छा ठेवून केलं जाणारं कर्म. माता भगिनी, तुम्ही सोळा सोमवार वगैरे करताय की नाही? मनामध्ये काहीतरी इच्छा ठेवून करताय की नाही? मनामध्ये काहीतरी कामना ठेवून करताय, याला काय म्हणतात? काम्यकर्म म्हणतात. किंवा दशरथ राजाने जो पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता त्याला आपण काम्यकर्म म्हणू शकतो. त्यानंतर आहे प्रायश्चित्त कर्म. प्रायश्चित्त कर्म म्हणजे काय? आपल्या हातून जाणते अजाणतेपणाने एखादं पाप घडणं, म्हणजे चुकून, मुद्दाम नाही पण चुकून. आता इथं तुम्ही सगळेजण आला कीर्तनासाठी आला, बरोबर? चांगलं काहीतरी ऐकण्यासाठी आला बा. कोणी गाडीमध्ये आलं, कोणी चालत आलं, पण येत असताना चुकून तुमच्या पायाखाली किंवा तुमच्या गाडीखाली एखादी किडामुंगी ही मरण पावलेली आहे, मग त्या ठिकाणी काय झालंय? पापच झालं ना. बरं, तुम्ही काय त्याच्यावरती मुद्दाम पाय दिलाय का? नाही. पण मुद्दाम पडला काय आणि चुकून पडला काय, पापच झालं ना. जुन्या काळातली लोक म्हणायची बघा, बाबा मांजर मारल्यानंतर कुठं जावं लागतं बाबा? काशीला. मग तिथं गेल्यानंतर एखादा वेदोक्त ब्राह्मण पाहायचा, त्याच्याकडून होम हवन विधी पूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आणि नंतर आपल्या हातून जेवढ्या वजनाचं मांजर मेलय तेवढ्याच वजनाचं सोन्याचं मांजर करायचं आणि ते गंगेत सोडायचं. शक्य आहे का कुणाला? पण शास्त्र सांगतं तसंच करावं लागतं, त्याशिवाय त्या पापातून आपली मुक्तता नाही. हे प्रायश्चित्त कर्म आहे. आणि नैमित्तिक कर्म म्हणजे जे कर्म आपण काहीतरी निमित्ताने करतो, जे आज आपण करतोय, जसं की पुण्यतिथी, वर्षश्राद्ध, जसं की देवाची काय करतात, जयंती करतात का? कारण देवाचा जन्म सिद्ध होतो. संतांची पुण्यतिथी करतात कारण संतांचा अंत सिद्ध होतो. हे नैमित्तिक कर्म आहे. म्हणून माई बापो, शेवटी जाताना आपल्या सोबत येणार आहे ते फक्त आणि फक्त आपण केलेलं कर्म. म्हणून माईबाप हो, जीवनामध्ये आपण प्रत्येकजण जगत असताना आपल्यावरती कुणाच्या ना कुणाच्या तरी उपकार आहेत, बरोबर? आपण सगळेजण सगळ्या उपकाराखाली जीवन जगतोय. आपण कृतज्ञ कृतज्ञतेने वागलं पाहिजे, आपण कृतज्ञ नाही झालं पाहिजे. अरे आपल्यावरती उपकार आहेत भगवंताचे, आपल्यावरती उपकार आहेत संतांचे, आपल्यावरती उपकार आहेत आपल्या आईवडिलांचे, आपल्यावरती उपकार आहेत. ज्या कुळामध्ये आपण जन्माला आलो त्या कुळाचे, त्या भावकीचे आपल्यावरती उपकार आहेत, समाजाचे. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो. अरे आपल्यावरती उपकार आहेत शेतकऱ्याचे, आपल्यावरती उपकार आहेत देशाचे, आपल्यावरती उपकार आहेत त्या देशाचं रक्षण करणाऱ्या त्या जवानाचे. माणूस कोणाच्या ना कोणाच्या तरी उपकाराखाली आपलं जीवन जगतोय. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्यांच्यामुळे इथं आहे तो कोण आहे? भगवंत आहे. ज्यावेळेस भगवंताने ही सृष्टी निर्माण केली, एक एक केली भुजरे, एक एक केली खेचरे, एक एक केली जलचरे, चरे अचरे ती एके. बघा, काही भूचर केले, काही खेचर केले, तर काही जलचर केले. भूचर म्हणजे भूमीवरती चालणारे, खेचर म्हणजे आकाशात उडणारे आणि जलचर म्हणजे पाण्यात राहणारे. कशी सृष्टी भगवंताने निर्माण केली बघा. सर्पादी योनीच्या ठाई मी पायाची केले नाही, एक एक केली बहुपाई. सात फुटाचा साप तयार केला पण त्याला एक पण पाय नाही दिला आणि तीनच इंचाची गोम तयार केली, पायच मोजता येत नाहीत. एवढी चित्र विचित्र सृष्टी भगवंताने निर्माण केली, पण यांच्याकडे बघितल्यानंतर भगवंताला समाधान वाटलं नाही. कारण याच्यातला एक पण मला ओळखणारा नाही, याच्यातला एक पण मला जाणणारा नाही. म्हणून भगवंताने सुधारलेली आवृत्ती तयार केली माणूस. आणि माणसाकडे बघितल्यानंतर मात्र भगवंताला समाधान वाटलं. औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, कि भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण,
के भजम नारायण, के भजम नारायण, के भजम नारायण, भजम नारायण।
नारायण। उलटे हात का मानव देह अल्लाह ने।